कासेगावचे माजी सरपंच लोकरत्न श्रीकांत वाडकर यांच्या 65व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते विविध विकासकामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडलं. रस्ते, इमारती, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, सिंचन आदी विविध विभागांच्या एकूण 10 कोटी रुपयांच्या विकास कामांचं यावेळी उद्घाटन करण्यात आलं. तसंच आगामी निविदा प्रक्रियेत असणाऱ्या 20 कोटी रुपयांच्या कामाची घोषणा देखील यावेळी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं यानिमित्त जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं तसंच लोकरत्न स्वर्गीय श्रीकांत वाडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तंटामुक्त समितीचे अध्यक्ष निशिकांत पाटील यांनी केलं. कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांनी आपल्या मनोगतात कासेगावसाठी दिलेल्या भरघोस निधीबद्दल आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे मनापासून आभार मानले आणि आगामी विकास कामांसंदर्भातील मागण्यांचं निवेदन सादर केलं. सत्काराला उत्तर देताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी येणाऱ्या काळात देखील कासेगावसाठी आपण विशेष लक्ष देऊ अशी ग्वाही यानिमित्त दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ज्ञानेश्वर कदम यांनी केलं तर आभार ग्रामपंचायत सदस्य भारत जाधव यांनी मानले. या प्रसंगी सिद्धाराम हेले, श्रीमंत हक्के, मधुकर चिवरे, सीताराम कदम, नेताजी खंडागळे, बालाजी कवडे, प्रशांत जाधव, आबा भागवत, भारत चिवरे, मनोज गुंड, वैभव हलसगे, दत्तात्रय खंडागळे, बब्रुवान खंडागळे, ज्ञानेश्वर रोकडे, राजाराम चौगुले, नेताजी पाटील, मल्लीनाथ एनगुरे, लक्ष्मण वाडकर, संभाजी चौगुले, प्रकाश शेडे, जालेंद्र गायकवाड, शहाजहान शेख, नारायण जाधव, केदार ढेकळे, राजश्री एनगुरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान लहुजी शक्ती चौक इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं देखील पूजन यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. तत्पूर्वी सकाळी आयोजित रक्तदान शिबिराचं उद्घाटन लेबर फेडरेशनचे अध्यक्ष शंकर चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी 76 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत रक्तदान केलं. कार्यक्रमास दिलीप चौगुले, अस्लम तांबोळे, निशिकांत पाटील, सरकार पाटील आदींची उपस्थिती होती.